9 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण जगात आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम आणि विविध उपक्रमांविषयी आदिवासी समाजातील उत्तर महाराष्ट्रातील वरिष्ठ नेते कैलास महारु पवार यांनी Express1 न्यूजच्या माध्यमातून समाजासाठी एक आवाहन केले आहे. त्यांचे मनोगत आणि त्यांचे आवाहन त्यांच्याच शब्दात आम्ही येथे देत आहोत. Express1 न्यूजसाठी सुनील कुमार ठाकूर यांची रिपोर्ट.
परिचय.
मी कैलास, आईचं नाव सुनसाळाबाई, बापाचं नाव महारू देवाजी पवार, राहणार चंदनपुरी. गेल्या 1994पासून जागतिक आदिवासी दिन म्हणून 9 ऑगस्ट हा पुऱ्या देशात साजरा होत आहे. साजरा करत असताना आमचे जे वरिष्ठ आहेत ते अशोकभाई चौधरी आहेत, त्याच्यानंतर आमचे राज्याचे सचिव आहेत डोंगरभाऊ बागुल, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुऱ्या देशात आणि आमच्या जिल्ह्यात आणि आमच्या गावात हा आदिवासी जागतिक दिन म्हणून आम्ही साजरा करत असतो. साजरा करत असताना आम्ही कुठला राजकारण, कुठला राजकीय हेतू हा आमचा विषय नाही. फक्त समाजापर्यंत हा आमचा त्योहार, आमचा हा सण 9 ऑगस्ट हा साजरा झाला पाहिजे. आणि कशा पद्धतीने साजरा झाला पाहिजे, या देशासाठी, या समाजासाठी, या आमच्या आदिवासी समाजासाठी ज्या शूरवीरांनी जे जे त्याग करून आम्हाला जो हा न्याय मिळवून दिलेला आहे, एक दिवस 9 ऑगस्ट साजरा करण्याचा, तर त्याच्या मागं आमचे राणा पुंजा भील आहेत, आमचे बिरसा मुंडा आहेत, तंट्या भील आहे, राघोजी भांगरे आहेत, राणी झलकारी आहे, राणी चलम्मा आहे आणि आता शेजारच या आपल्या नाशिक जिल्ह्यात गुलब्या नाईक आहे वडनेरचे, त्याच्यानंतर सिन्नरचे बाबूजी नाईक आहे, नस्तनपूरला खाजा नाईकचा किल्ला आहे. आम्ही हे सगळं समोर ठेवून आणि हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्याचा प्रयत्न करत आहे. जय आदिवासी, जोहार. भाऊसो, 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन हा आपण का साजरा करत? 1992पासून स्टार्ट होईल सर, तर 94 मग यांना भारतमा आगमन होईना. तर आज आपण आदिवासी दिन साजरा करत असताना राजकारण करणं काही काम ना. आपला सण राजकीय पुढारीची मागे लागू नका. आपला सण हा आपण साजरा केला पाहिजे. आणि सण साजरा करत असताना आपण एक मायना एक बापने
समोर पहा, समोर पहा, समोर पहा.
हा सण साजरा करत असताना आपण एक मायना एक बापने हा सण साजरा केला पाहिजे. सण साजरा करत असताना कोणी पुढारी जाऊन ना बांधून ठेवू नका. कारण पुढारी आता राजकारण इरे, इलेक्शन इरे नसं. तर इलेक्शन येताना आता आपल्याला कोणी बी आपल्या खुर्चीनी शेजार पसाडी, कोणला स्वप्न पड रही नसं, कोणला दिवस मग चांदण्या कथा नसं, तर यासनी मागे काही लागू नका, यासनी मागे काही लागू नका. आपण 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा आपला सण छ. जशा प्रत्येक या पृथ्वीवर प्रत्येक समाजना माणूस जन्म घेण्याचा त्यातला एक त्याचा वारस, त्याचा एक सण आहे, त्याचा आपला हा सण छ. आणि हा सण साजरा करत असताना हा जागतिक आदिवासी दिवस, जागतिक म्हणजे इंटरनॅशनल लेवलना दिवस आपला, आणि हा आपला सण छ. हा सण साजरा केलाच पाहिजे. हा आपला एक सण छ. आपण जसे आकाशी करत, दीपावली करत, पोळा करत, तर हा सण आपण साजरा करत असताना हा स्पेशल आदिवासी दिवस. तर हा सण आपण पुरा तालुकाना आपला आदिवासी समाज, आपला जिल्हाना आदिवासी समाज, मालेगाव तालुकाना ग्रामीण भागना समाज, शहरना आदिवासी समाज, येना ज्यांनी त्यांनी वस्तीमा बिलाटीसमा हा सण साजरा केला पाहिजे. आणि रैना गावमधला आदिवासी, शहरमधला आदिवासी तर त्यानं शहरमध्ये साजरा केला पाहिजे. नाही तर मग आपला सण आणि दुसऱ्यातला आणि तुम्ही ते पुढारपण करशा, त्याला व्यासपीठवर बोलायला लावशा, तर आदिवासीसना जा सण छ, त्या इतर माणूसला काय माहिती आपला सण ना, आपल्यालाच आपला सण ना माहिती छ. तर आपण धरती माताना वंदन केलं पाहिजे, धरती माताना गीत गायला पाहिजे. आणि सण साजरा करत असताना आपलं राणा पुंजा भीलचं, बिरसा मुंडाचं, टंट्या भीलचं, राघोजी भांगरेचं, झलकारीबाईचं, राणी चेल्लम्माचं, राणी दुर्गावतीचं आणि आपला मालेगाव तालुकाना वन्नेरना गुलब्या नाईकचं, त्यानी नंतर सिन्नरना बागोजी नाईकचं, तर एक ना असे अनेक सत आपला. तर ये लोक, ये शूरवीर, ये स्वतंत्र सैनिक, यासना समाजसाठी जा जा आपल्याला शक्य होईना असं, ता ता आपला त्याचं मिळाई दिली असं, तर त्यातला वंदन केलं पाहिजे, त्यातला डोळा पुढं ठेवला पाहिजे, त्यातला फोटो प्रतिमा लाईन पूजापाठ केली पाहिजे, धरती माताला पूजा केली पाहिजे. जल जंगल जमीन आई आपण वाचाडसूत तर आई दुनिया वाचई, नाही तर दुनिया वाचावना. कारण आई आपल्याला एक जर झाडना फाटा लाग तर आपण एकच फाटा तोडत, पुरा झाड तोडत ना, कारण पुरा झाडनी आपल्याला गरज ना. त्याच्यामुळं जल जंगल जमीन हाई आपणच वाचाडू शकत भाऊसो. आणि आपलं जे जुनं जे लोक असत आपलं, मग आपल्या आदिवासी एकता परिषदना संस्थापक अशोकभाई चौधरी सर, त्यानी नंतर राज्यनं महासचिव डोंगरभाऊ बागुल सर, असे एक ना अनेक प्रकारनं आपलं शूरवीर सर, आपण त्याचा तर ना पाया, पण हे शूरवीरसनं हा आदिवासी जागतिक दिवस हा भारतमा आणि या देशमा आणि तर हे सगळं आदिवासी एकता परिषदनं छोटं मोठं सगळ्या कार्यकर्त्यातला हात जोडी नम्रपणे विनंती करी सांग आणि परत एकदा सांग, पूर्ण आदिवासी समाजला सांग का तालुकाना आदिवासीनं तालुकामच कार्यक्रम केला पाहिजे, शहरना आदिवासीनं शहरमच कार्यक्रम केला पाहिजे. आटी बोल, एवढाच दोन शब्द बोल, आटी थांब. आपकी जय, जय आदिवासी, जोहार, जिंदाबाद.